दुपारी तीन वाजेच्या सुमारास याच्या कंपनीच्या पाठीमागे रेल्वे पटरीच्या बाजूला रेल्वे पटरीच्या बाजूने जे काही गवत होतं त्या गवताला रेल्वे प्रशासनाने आग लावली होती ती विजवली परंतु त्यातील थिंडी उडून इकडे जंगल भागात आणि स्क्रॅपला आल्याने ती आग इथे लागलेली होती आगीचे बंब बोलून ती विजवण्यात आलेले कोणत्या प्रकारचे मनुष्य आणि अद्याप झालेले नाही साधारणतः किती गाड्या या ठिकाणी अग्निशामक दलाच्या जवळपास दहा गाड्या अग्निशामक दलाच्या बोलवण्यात आलेल्या होत्या अजून पण आग विजवण्याचं काम चालू आहे पण आग आता बऱ्यापैकी विजलेली आहे कशामुळे लागले काय कारण असं समजते प्राथम प्राथमिक दर्शन की रेल्वे प्रशासन रेल्वेची पटरी बाजूलाच आहे त्या रेल्वेच्या पटरीच्या बाजूला जे गवत असतं ते रेल्वेच्या रुळाच्या आजूबाजूला असल्याने ते तिथे रेल्वे प्रशासनाने आग लावली होती ती विज ती त्याने विजून पण गेले होते परंतु नंतर वाऱ्याच्या वेगाने ते एक काही इकडे पडली ते जंगल भाग असल्याने स्क्रॅप असल्याने ती आग पेटली होती ती आता विजवण्यात आली साधारण काय काय नुकसान या ठिकाणी झालेले आणि किंवा कॅज्युअल्टी आहे झाडं काही जाळली आहेत जीवितहानी काही झालेली नाही झाडं जाळली आहे स्क्रॅप आहे ते याच्या कंपनीचं ते काही जाळलेलं आहे आणि बाकी मोठ्या प्रमाणात आग होती ती विजवण्यात आलेली आहे